गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तरया, चला वंदूया गुरुराया. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय बालमित्रांनो, विद्यार्थ्यांना ज्ञानाची नवीन दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पाच सप्टेंबर, शिक्षक दिवस. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहाने व आनंदाने हा दिवस साजरा करतो. पाच सप पाच सप्टेंबर पाच सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचाही जन्मदिवस आहे. असे म्हणतात की एक विद्यार्थी, एक एक पेन, एक पुस एक पुस्तक आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शक शक शकतात. शिक्षक हे विद्यार्थ्यांना ज्ञान ज्ञानाबरोबरच जीवन कसं जगावे हेही शिकवतात. भारताच्या प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा असून शिक्षक हे आम्हाला जीवन कसे जगावे, जीवनाचा योग्य जीवनाचा आम्हाला जीवनाचा योग्य मार्ग दाखवतात. म्हणूनच असे म्हटले आहे की गुरुविना कोण दाखवे वाट. राष्ट्रनिर्मितीचा मूळ पाया म्हणजे मूळ पाया घालवणारी एकच व्यक्ती म्हणजे शिक्षक होय. जय हिंद, जय महाराष्ट्र.